कोड्या नको करू माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, कोड्या नको करू माझे बाबा, बाबा, कोड्या नको करू माझे बाबा, कोड्या नको करू माझे बाबा, कोड्या नको करू माझे बाबा.
ज्या वेळेला तोंड उघडलं आणि पाहिलं, आतमध्ये पाहिलं, तोंड उघडल्याच्या नंतर काय सांगा, यशोदा दिसली, गोकुळ दिसलं, कंस मामा मुखात दिसला. एवढंच नाही, महाराज पहिल्या चरणात सांगतात काय काय दिसलं.
अनंत ब्रह्मांड, अनंत ब्रह्मांड उदरी, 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 आनंद ब्रह्मांड उदरी, आनंद ब्रह्मांड उदरी.
नवल देवांनी केलं, बाकीच्याची सोडा. कोण्या देवाने तेहतीस कोटी देव म्हणले, ब्रह्मांड नायक असणारा देव हा, आणि तो गोकुळात खेळतो मला खरी गोष्ट आहे काय, आहे की नाही? नवल साध्यानं केलं नाही. नवल केवडे केवडे, किती नवल सांगावं म्हणले महाराज. एवढं काही नवल करणारे ब्रह्मदेवासारखे होते, इंद्रदेवासारखे होते, महादेवासारखे होते. महादेवच म्हणले हे सांगायलाच खरं आहे का जाऊनच बघा. मग बघण्याकरता आले कैलासाहून. कैलासाहून ज्या वेळेला आले कोणाला? देवाला बघायला आल्याच्या नंतर भस्मा उठी रुंड माळा, हाती त्रिशूळ त्रिज्वाळा, गज चंद्र व्याघ्रांबर मस्तकी शोभे, असा असणारा सुंदर रूपामध्ये महादेव आले आणि गोकुळात आले आले म्हणले तुमच्या इथं देव जन्माला, खरी गोष्ट आहे काय? गवळणी म्हणल्या हे कुठला जोगडी आलाय की कदाचित कंसाने तर पाठवलं नाही. अनेक रूपाने येत होती सोबत घेऊन, हे कंसानं तर पाठवलं नाही. ए तू कोण म्हणले? हे म्हणला मी जोगी. जोग्या फिग्याला का राजाचा मुलगा आहे, फाय मिळते काय? जोग्या फिग्याला मिळत नाही. काय करावं लागेल? हे सगळं सोंग टाकावं लागेल म्हणले. सगळं सोंग टाकावं लागेल म्हणले. हो, हे गळ्यातला साप, हातात डमरू, त्रिशूळ, आणि नेसायला काही तुझ्याकडे हे नाही तर पितांबर नाही. काय होतं बापू? व्याघ्रांबर. व्याघ्रांबर म्हणजे काय असते हो? वाकाचं गताड असं सांगत जा. विठाला विठाला. चांगल्या चांगल्याला फाय मिळणार झालाय म्हणले, सिक्युरिटी भारी आहे असं काय म्हणलं. हो, मग रूप पॉलिश करावं लागेल. आता रूप पॉलिश करायला कधी खोलीमध्ये जाऊन का कपडे बदलून आला का? आला का प्रल्हाद महाराज? नाही. आता तो देव होता ना, त्या नुसता असा हात केला, सगळे अंगावरले कपडे गेले, जसं काय गोसावी झाला बम बम. वा वा, तुम्हाला माहित आहे बम बम. आता तुम्ही बरेच माझी कीर्तन वाजवाले. विठाला विठाला.
किशोर भाऊ कीर्तन वाजवा, आपण परेशान होऊ नका हो. नाही तर तुम्ही म्हणशाल हे काय महाराजाचा वळबा, कुठं जावं तिथं महाराजाचं काल्याचं कीर्तन, कुठे जावं तिथं काल्याचं कीर्तन आहे की नाही? पाय मारी सुरू करू नका हो. विठाला विठाला तुम्हाला सांगतो, माझ्या काल्याच्या कीर्तनाला पायमारी करून फाईल गेली. सोपा नाही रामबापूचा खेळ, याच्या वाटी कोणी येऊ नका. त्यानं घरावर तुळशीचं पत्र ठेवलंय, अग्नी ठेवलंय, वाटी यायचा प्रयत्न करू नका. विठाला विठाला. जोगी झाला आणि गेला राजवाड्यात पाहायला चढून. माय माय यशोदा म्हणली, ह्या आवाज कधी ऐकलं नाही गोकुळात, कोणता तरी नवीन नाही काही दैत्य तर नाही. ओ यशोदा मया मया आवाज दिला. आवाज दिल्याने यशोदा मया बाहेर आली. पण कुठून आलात आपण? आलो म्हणला तुम्हाला मुलगा झालाय बघायला. ही म्हणली चांगल्या चांगल्या गावातल्याला बघू दे ना, तुला बघू देतो होय. आई मला मी लई लांबून आलो आई, मला दाखव ना. नाही नाही अजिबात नाही, अजिबात नाही. म्हणजे मध्ये ते रडायला लागलं, कारण त्याला माहीत झालं बाहेर कोण आलाय ते. मला बघण्यासाठी कैलासाहून शंकर भगवान आलाय. ते लई रडायला लागलं, ते लई रडायला लागलं. काय करू म्हणजे या कार्ट इकडे जोगी सतवाला, तिकडे कार्ट रडाले. मग आता आई असं करणार म्हणला, रडलेल्या कार्टाला घेऊन ये ना बाहेर. आता रडालेल्या कार्ट आणावंच लागलं. आणल्याच्या नंतर पाहिलं कृष्णाने, कृष्णाने पाहिलं तेव्हा लहान बाळ होता, तोंडाकडे पाहिलं आणि तोंडाकडे पाहिल्या पाहिल्या महादेवजी मनात हसले, देवा खरंच होय, नवल केवडे केवडे देवा. महाराज म्हणून म्हणतात, दुसरं चरण सांगतात,
नवल केवडे केवडे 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 नवल केवडे
देवाच्या मुखाकडे पाहिल्याच्या नंतर महादेव म्हणले, आई तुझा बाळ आहे की नाही, लई सुंदर आहे ग. अहो लयच बरं वाटलं. अहो बाहेरला चढवायचं असलं की नाही ही औषध आहे. बाई तुझं घर लई चांगलं आहे ग. बाई तू लई नाव ऐकलं की गोसाई केणारे काय करतात, या बाईकडून पसारभरच्या जागी अस्तेरभर काढायचं असतं त्या बाईने म्हणा, बाई तुला लईच नवरा चांगला आहे ग, आहे की नाही, बाई तुझं पोरग लईच चांगलं आहे ग. इकडं चांगलं असं की नसो, बाईला चढवायचं म्हटल्यावर काय, काही काही बाया विनाकारण चढतात फसतात. असं विनाकारण फसू नका. जिथं फसायचं आहे तिथं फसा, जिथं दान द्यायचं आहे तिथं दान द्या. उगाच कुठेही दान देऊन चोराचे हात भरू नका. विठाला. मग देव काय म्हणला, देवा जरा यांना माझ्याकडे तुम्हाला मी घे, कैलासाहून आलो हे तुम्हाला माहित आहे ना. देवही म्हणला मी वैकुंठाहून आलो, ठीक आहे, आपण दोघंही काय जवळचे आहो का? दोघे जवळचे आहो? सीताराम बापू तुम्ही जवळचे आहे का? हा नाही का? तर कोणाला विचारू, अंताजी बाबा तुम्ही जवळचे आहे का? माहीतच नाही आम्ही कुठले होते, आहे की नाही? पण नक्की सांगतो, साहेबराव तुमचं गाव जवळ आहे काय? नाही. कुठं आहे, किती दूर आहे, किती किलोमीटर आहे, आहे की नाही? कोणालाही अंत नाही. एवढं दूर कोणतं काय? आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. भावे अरे जवळचे लोक नाही तर जवळचे लोक काल्याला येत नाही. जवळच्या याचा काय ताकद आहे? काला खायला काय सोपे आहे काय? वैकुंठाला आलेले लोक आहे. यानं सांगितलं मी वैकुंठाला आला, तो कैलासाला आला, म्हणजे ठीक आहे. मग झालं का? महादेवजीने त्या आईकडे नुसता असा हात केला. आई देत नव्हती यशोदेला. असा हात केला की कृष्ण आदर झाला आणि महादेवाच्या हातावर जाऊन बसला. महादेवाच्या हातावर गेल्या गेल्या महादेवाने एका हातावर घेतला आणि एक पाय पाहिला. पायावर पाहिलं तर शंख चक्र पद्म चिन्ह. या पायावर शंख चक्र पद्म चिन्ह चिन्ह हे पाहिल्याच्या नंतर तसाच तळपाय घेतला. म्हणला, देवा लय दिवस झाले तुझं स्वरूप पाहायला मी व्याकुळ झालो, कधीतरी योग येईल काय? मला असं वाटतं तुझा राधेवर जास्त प्रेम आहे, एक दिवस मी राधा व्हावी आणि तुझ्या भेटीला यावं, एवढा माझा जीव तळमळते. महादेवजी म्हणले आणि परत दिले. काय नवल केलं महादेवाने. नवल केवडे केवडे नकळी कानोबाचे कोडे रुपा रुखमाई. महादेवजीने जेव्हा हात पाहिलं तेव्हा शंख पाहिली, जेव्हा खुणा पाहिल्या, महादेवजी म्हणले हा ब्रह्मांडाला जगवणारा मालक आहे, हा जगाला जगवणारा मालक आहे. त्या मालकाला यशोदा माता जेवण घालते, किती मोठं नवल आहे, है की नाही? पृथ्वी जेणे तृप्त केली.
प्रथावी जाने प्रथा केली, आ प्रथावी जाने प्रथा केली, आ.